शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन येत्या 6 व 7 जानेवारी रोजी उद्योगनगरी अशी ओळख असलेल्या पिंपरी चिंचवड येथे आयोजित करण्यात आलं आहे. हे शतक महोत्सवी नाट्यसंमेलन असल्यानं वैशिष्ट्यपूर्ण असणार आहे. 2 दिवस चालणाऱ्या या नाट्यसंमेलनात जवळपास 64 कलांचा समावेश असलेले विविध सांस्कृतिक कार्यक्रम, मुलाखती, परिसंवाद, एकांकिका, प्रायोगिक आणि व्यावसायिक नाटकांची रेलचेल असणार आहे. श्री मोरया गोसावी संकुल, केशवनगर, चिंचवड येथे या नाट्यसंमेलनाचा मुख्य सभामंडप असणार आहे. तर बालनाट्यनगरी, भोईनगर येथे आहे. याशिवाय पिंपरी चिंचवड शहरातील 4 नाट्यगृहांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रम व नाटकांची मेजवानी रसिक प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे, अशी माहिती नाट्यसंमेलनाचे आयोजक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या पिंपरी चिंचवड शाखेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब भोईर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
PD Patil, Prakash Dhadiwalji, Manikchand group, Pimpri Chinchwad महानगरपालिका, महाराष्ट्र शासन, कलारंग प्रतिष्ठान ह्या माध्यमातून हे संमेलन होत असताना आम्ही आज कार्यक्रम संपूर्ण जाहीर केलेले आहे. 100व्या संमेलनाला शोभेल असं मी आणि प्रशांत दामले यांनी सुरुवातीलाच ठरवलं होतं. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा सहभाग या संमेलनामध्ये झाला पाहिजे. आणि तुम्हाला ह्या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे बालनगरी देखील आपण वेगळी केलेली आहे आणि काळाच्या पडद्याआड लोप पावत चाललेली जी लोककला आहे ती ओरिजिनल म्हणजे निलंगापासून प्रवास करून उस्मानाबाद, सोलापूर, अमरावती, अकोला या भागातून जे दैनंदिन जीवन स्वतः त्या वेशभूषेत जगतात असे लोककलावंत, भराडी, गोंधळी, पिंगळा, वासुदेव, भिल्ल असेल, डोंबारी असेल, धनगर असेल, अशा अनेक लोककला ज्या आहेत त्याचं तुम्हाला निश्चितपणे दर्शन होईल. 17 व्यावसायिक नाटक आहेत. हौशी नाटक ह्या महाराष्ट्रामध्ये प्रथम आलेल्या काही एकांकिका आहेत, हौशी नाटक आहेत. या ठिकाणी प्रथमच जी सकाळ आपण दिवाळी पहाट असते तशी नाट्य पहाट पहिल्यांदा इतिहासामध्ये होत आहे. आणि अशा अनेक तुम्हाला तुमच्या हातामध्ये मी पत्रिका दिलेली आहे. तुमच्या माध्यमातून मी रसिक प्रेक्षकांना नम्र आवाहन करतो की हे एक अलौकिक संधी, 100व्या नाट्य संमेलनात साक्षीदार होण्याची एक अलौकिक संधी तुम्हाला प्राप्त झालेली आहे. तुम्ही तिची निश्चितपणे आपल्या माध्यमातून मी विनंती करतो, आनंद घ्या. धन्यवाद.
झालं झालं.
सर, पिंपरी चिंचवडमध्ये 100वं नाट्यसंमेलन होतंय, काय सांगाल तुम्ही?
रसिक पिंपरी चिंचवडला हा 100वा नाट्य संमेलन होत आहे. हा एक खरोखर आपल्या सर्वांच्या दृष्टीनं एक मोठा उत्साही असा कार्यक्रम आहे. 6 आणि 7 जानेवारी आपल्या पिंपरी चिंचवडच्या लोकांना आयुष्यभर लक्षात राहील असा एक उत्साह किंवा आपण सण साजरा करतो असा हा प्रकार आहे. आणि ह्या 2 दिवसामध्ये दिग्गज कलावंत या भागात येणार आहेत. त्यामुळं आपल्या प्रेक्षकांना ज्या भेटी मिळणार आहेत, ज्या प्रेक्षकांना ज्या लोक भेटणार आहेत आणि त्यांना ऐकायला मिळणार आहे, हे खरोखरच फार मोठं काम भाऊसाहेबांनी उभं केलेलं आहे. मला आनंद आहे की पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि गेल्या 27 वर्षानंतर म्हणा किंवा 28 वर्षानंतर किंवा गेल्या 40 वर्षानंतर जे या पद्धतीने आता हे 100वा नाट्य संमेलन आपल्याला मिळालेलं आहे, त्याचा एक वेगळाच आनंद आहे. आणि हा उत्साह आपण आनंद सगळ्यांनी मिळून साजरा करायचा आहे. आणि मला आनंद आहे की भाऊसाहेबांनी ज्याप्रमाणे पत्रिका छापलेली आहे, 100 म्हणजे 65 कार्यक्रम त्यांनी ठेवलेले 2 दिवसात, म्हणजे आणि गेल्या महिन्याभरातच त्यांना हे संमेलन मिळालं आणि त्याची तयारी एका महिन्यात केली. म्हणजे खरोखर इतकं अवघड काम, मला तर ते एव्हरेस्ट चढून गेल्यासारखंच वाटतं.
आणि शिवाय 4 वर्ष झालेलं नाहीये, मधला जो गॅप आहे तोही आहे.
हो, फार मोठा गॅप आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांनाच उत्साह येईल. पिंपरी चिंचवडच्या सगळ्या लोकांना मोठा आनंद आहे आणि ह्या आनंदात आपण सगळेजण सहभागी होऊया आणि एक उत्सव मानूया. धन्यवाद.
Thank you.
आता महाराष्ट्रामध्ये कित्येक शहर आहेत, पिंपरी चिंचवडला तसं गेल्या कित्येक वर्षात नाव नव्हतं, पण भाऊसाहेबांनी हे 100रावं आणून खरोखर आपली पिंपरी चिंचवड शहराचं नाव इतकं उंच केलेलं आहे की आता आपल्या शहराचं नाव कायमस्वरूपी घेतलं जाईल. आणि हे संमेलन आणताना भाऊसाहेबांनी जे कष्ट घेतलेले आहेत आणि कौतुक आहे, कारण 100रावंच घ्यावं आणि हे त्यांना मिळावं हे मोठं कौतुकच कामगिरी आणि ती त्यांनी करून दाखवलेली. आणि आता हे आपलं नाव पिंपरी चिंचवड शहराचं नाव साहित्य संमेलन असू द्या, त्यांचं 79 साहित्य नाट्य संमेलन असू द्या, अशी एक एक गोष्टी ज्या घडत गेलेल्या आहेत त्या खरोखर शहराच्या दृष्टीने. नाही तर आज पण आपण पुण्याकडेच बघत होतो. मला पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये फरक करायचा नाही आहे, कारण पुण्याच्या शहराच्या खालीच आपण, पुणे जिल्ह्याच्या खालीच आपण येतोय, त्यामुळे ती दोन्ही शहरं एकच आहेत. पण एक आनंद आहे की आपल्या भागातल्या लोकांना हा आनंद मिळतोय आणि तो आनंद आपण द्विगुणित करूया.
नंतर नंतर एक.
आनंदाचा रंग. चला आपण आनंद घेऊया. भाऊसाहेबांनी आणलंय शताब्दी 100रावं नाट्य संमेलन, एक ऐतिहासिक घटना. भाऊसाहेबांनी 3 ऐतिहासिक घटना केल्या. 79 नाट्य संमेलन, आशाबाईंच्या हस्ते लता मंगेशकरचा आणि पूर्ण मंगेशकर परिवाराचा सत्कार समारंभ जो 62 सालापासून कधी झाला नाही तो 2002 साली झाला. आणि तिसरं 100रावं नाट्य संमेलन.
चला आनंद घेऊया. 6-7 तारीख आहे ना, आपण घरी आपल्या लग्न आहे, आपल्या घरी मुलाची मुंज आहे म्हणा, किंवा आपण काय करायचं ते करा, आपण सगळ्यांनी एकच कार्यक्रम डोक्यात ठेवा. आम्हाला फक्त जायचंय नाट्य संमेलनाकडे, कुठेच दुसरीकडे जायचं नाही. सिनेमे पाहू नका, फक्त नाट्य पहा. कारण भाऊसाहेबांनी या महिन्याभरामध्ये केलेलं कष्ट, आत्ताच PD Patil साहेबांनी सांगितलं, 100-100 दिवस 100-100 लोक जिथं कार्यक्रम होऊ शकतात अशा ठिकाणी भाऊसाहेबांनी एवढे मोठे कार्यक्रम केलेत. 61 कार्यक्रम तुम्हाला ऑन पेपर दिसतात. अजून किती कार्यक्रम असतील ही तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कळेल. आम्ही सगळे नाट्यमय झालेले आहोत, तुम्ही सगळे झालेले आहात. PD Patil sir तुम्ही आलात, प्रकाश घाडीवाल आलात, एवढंच सांगतो, तुम्ही सगळे पुणेवाले अख्ख्या महाराष्ट्रात या, आमच्याकडे सगळ्या सोयी आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहे. तुम्ही आमच्यावर आनंद लुटा, कारण आम्ही आनंदात मग्न असणार आहे. तुमच्याकडे आमचं लक्ष जाईल की नाही माहित नाही, तुम्ही आमच्यावर नाचा. जसं गणेश विसर्जनाला आपण नाचतो ना, मोरया मोरया, तसं सगळेजण एकत्र नाचूया, एकत्र मजा करूया. जय गणेश, जय गणेश, जय गणेश.